Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.
maval loksabha मतदार संघ वंचित बहुजन आघाडीस रिक्षा ही निवडणुकीची निशाणी बहाल करण्यात आली. नुकताच राज्यभरात loksabha निवडणुकीचे बिगुल वाजताच सर्वत्र उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. निवडणूक आयोगाकडून सर्व उमेदवारी अर्जांची छाननी करून उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर maval मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhavitaijoshi या पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. सर्व निवडणूक उमेदवारांना आपापल्या पक्षाची निशाणी बहाल करण्यात आली आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhavitaijoshi यांना रिक्षा ही निशाणी बहाल करण्यात आली. आता रिक्षा म्हटलं तर कायमस्वरूपी चलित वाहन. त्याचप्रमाणे maval loksabha मतदारसंघाच्या भावी खासदार सौ madhavitaijoshi या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या कामाचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल. निवडणूक परिपत्रकानुसार maval लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या निवडणुकीत आपल्या हक्काच्या उमेदवाराला विजयी करा. मिळणाऱ्या यशासाठी फक्त आपल्या विशेष प्रयत्नांची जोड हवी. रिक्षा या निशाणीसमोरील अचूक बटण दाबून सौ madhavitaijoshi हिना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. maharashtramajha 24 तास घडामोडी, maval.
Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.